जो वन्य प्राणी राहतो, वन्य प्राणी कोणता पण असो, ससा असो, माकड असो, कोल्हा असो, अस्वल असो, काही पण असो. तर आता मी सध्या स्थितीत एका स्पॉटवर बसलो आहे. हा स्पॉट आहे, नदी आहे, नाला आहे आणि हा मार्ग आहे अष्टमासी ते कविठा रोड. आणि या मार्गावर मागील काही दिवसात रोही किंवा नीलगाय नाव असलेला हा प्राणी, वन्य प्राणी कशामुळे मृत्यू झाला मला माहीत नाही. अशी मला माहिती भेटली की या नाल्यामध्ये रोही मृतावस्थेत आहे. तर माझ्या मित्रांनी त्या वन विभागाला, संबंधित वन विभागाला कॉल केला आणि सांगितलं की सर, या नाल्यामध्ये एक रोही नीलगाय मृतावस्थेत पडलेली आहे. तर वन विभागाचं काम असं होतं, स्पॉटवर यायचा, त्या घटनास्थळाचा पंचनामा करायचा, त्या वन्य प्राण्याला उचलून वन विभागाच्या ऑफिसमध्ये नेऊन त्याच्यावर विधिवत अंतिम संस्कार करायचा. पण असं न करता वन विभागाचा हलगर्जीपणा मी तुम्हाला सांगत आहे. वन विभागाने इथेच पाटल्या आणि लाकडं आणली, तुम्हाला लाकडं दिसत आहे. आणि त्या कुत्रे, लावारीस कुत्रे त्या रोहीवर तुटून पडले होते. वन विभागाने इथं पाटल्या आणून जाळलं रोहीला, पण ते पूर्णतः जळालंच नाही, कारण की पावसाळ्याचे दिवस, ती आग पूर्णतः विझली आणि अर्धवट आपण बघत आहात कशा प्रकारे सापळा पडलेला आहे. आता हे बघा, पूर्णतः हे जळू शकलं नाही. पूर्ण ढाचा सांगाडा इथं जसाचा तसाच पडलेला आहे. मी नेहमी माकड आणि रस्त्यावरील जनावरं, साप यांचे रेस्क्यू करतो. माझ्याजवळ कोणत्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट नाही. 2 दिवसापासून रविनगर परतवाडा येथून मला कॉल येत आहे की एक माकड आणि तिचं पिल्लू, छोटंसं पिल्लू, आणि त्या माकडाच्या पायावर गंभीर इजा झालेली आहे, पायाची हड्डी अर्धवट बाहेर निघालेली आहे. मी 2-3 दिवसापासून वन विभागाच्या संपर्कात आहे. सर, या ठिकाणी गुप्तानगर कांडली येथे माकड जखमी आहे, तिच्या पायातली हड्डी निघत आहे. गाडी तर आली, वन विभागाची गाडी आली, पण रेस्क्यू टीम नाही. त्याच्याजवळ जे रेस्क्यू करण्याची सामग्री पाहिजे ती बिलकुल नाही. त्याच्यामुळे ते माकड हातामध्ये येतच नाही आहे. अशा प्रकारे हलगर्जीपणा वन विभागाच्या वतीने चालला जात आहे. हा माझा पहिला अनुभव नाही आहे, असे कितीतरी अनुभव घेतले मी. मी माझा जीव धोक्यात टाकून त्या माकडांना रेस्क्यू करतो, पण वन विभागाकडे जे इन्स्ट्रुमेंट असायला पाहिजे, टीम असायला पाहिजे, ती बिलकुल नाही. दुसरं म्हणजे हे विशेष अर्धवट जळालेली रोहीची बॉडी.